ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपूर प्रादेशिक हवामान केंद्राने दिनांक 19 आणि 20 रोजी मिळालेल्या रेड अलर्टनंतर जिल्हा प्रशासनाने संपूर्ण जिल्ह्यांच्या नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले होते. 19 आणि 20 जुलै रोजी पडलेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यात जवळपास 500 ते 600 घरांचे अंशतः नुकसान झाले आहे. तसेच जिल्हाधिकारी जिल्ह्यातील मुख्य मार्ग नागभीड नागपूर हायवे पुराच्या पाण्यामुळे बंद पडला होता. त्याचबरोबर जिल्ह्यातील इतर मार्ग जे पावसाच्या पाण्यामुळे बंद पडले होते ते पाण्याचा प्रवाह कमी झाल्यानंतर मार्ग मोकळे झाले आहेत. घरांचे नुकसान तसेच शेताचे नुकसान यांना मदत करण्यासाठी जिल्हाधिकारी यांनी संबंधित तहसीलदार आणि कृषी अधिकारी यांना पंचनामा करण्याचे निर्देश दिले आहेत. शहरात आज सकाळी झालेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून शहरातील विविध भागामध्ये पावसाचे पाणी साचल्याने अनेक जण पाण्यात अडून पडल्याचे अशा नागरिकांना नागपूर महानगरपालिका, नागपूर पोलीस आणि आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या संयुक्त चमू देवदूतच ठरल्या. मनपाच्या संयुक्त चमूने विविध ठिकाणी पावसात अडकून पडलेल्या 100 नागरिकांना वाचवले आहे. यातच शाळाकरी मुले, गर्भवती महिला आणि ज्येष्ठ नागरिकांचा समावेश आहे. शहरातील पाण्याची परिस्थिती पाहण्यासाठी विभागीय आयुक्त श्रीमती विजयलक्ष्मी बिदरी यांनी मनपास्थित श्रद्धेय Atal Bihari Vajpayee city operation centre इथं भेट देऊन संपूर्ण परिस्थितीची पाहणी केली. काल मध्यरात्रीपासून नागपूर शहरासह जिल्ह्यात सर्वत्र झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक खोलगट भागात पाणी साचल्याने वीज पुरवठ्यास अडचणी समोर जावे लागले. त्यातच अनेक भागात महावितरणाची उपकेंद्रे, रोहित्र, वितरण पेट्या आणि इतर यंत्रणा पाण्यात असल्याने खबरदारीचा उपाय म्हणून वीज पुरवठा बंद करण्यात आला. दुपारनंतर पावसाचा जोर कमी होऊन पावसाची पातळी कमी होऊ लागताच महावितरण कर्मचाऱ्यांनी पाण्यात उतरून अनेक भागातील वीज पुरवठा पूर्ववत केला. राष्ट्रीय परीक्षा परिषद NTAने वैद्यकीय पदवी अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठीच्या नीट UG परीक्षेत निकालाची केंद्रनिहाय यादी आपल्या संकेतस्थळावर जाहीर केली आहे. सर्वोच्च न्यायालयानं NTAला आज दुपारी 12 वाजेपर्यंत शहर आणि केंद्रनिहाय निकालाची माहिती संकेतस्थळावर जाहीर करावी असे निर्देश दिले होते. राखी पौर्णिमेसाठी आपल्या प्रियजनांना वेळेवर राख्या मिळाव्यात या दृष्टीनं 31 जुलैपर्यंत राख्या पाठवण्याचं आवाहन भारतीय टपाल खात्यानं नागरिकांना केलं आहे. राख्यांचं संभाव्य नुकसान टाळण्यासाठी राख्या असलेली आपली पाकिटे सुरक्षितपणे बंद करणं आणि आवश्यक असून पाकिटावर योग्य पिनकोडसह योग्य पत्ता लिहिणं गरजेचं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.